सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सोनियाजी गांधी आणि लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. काँग्रेस भवन येथे सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोनियाजी गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहराध्यक्ष चेतन नरोटे, महिला काँग्रेस अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे यांच्या हस्ते केक कापण्यात आला. कार्यक्रमाला एनएसयूआय प्रदेश सचिव शीतल उबाळे, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जुबेर कुरेशी, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दोन्ही माननीय नेत्यांना उदंड आयुष्य आणि यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर आरिफ शेख, माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलावंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, शकील मौलवी, ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, अब्दुल मुल्ला, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, सेवादल शहर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, उत्तर युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे, अल्पसंख्याक युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर, पशुपती माशाळ, माजी नगरसेवक प्राध्यापक भोजराज पवार, हारून शेख, उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा, वसीम खलिफा, शकील शेख, सैफन शेख, शोएब महागामी, संजय गायकवाड, नूर अहमद नालवार, खादरी इलियास शेख, कुणाल गायकवाड, भीमराव शिंदे, सुभाष वाघमारे, ज्ञानेश्वर जाधव, इरफान शेख, दशरथ सामल, रहमान शेख, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करुमिनुस्सा बागवान, सुमन जाधव, हेमा चिंचोळकर, शोभा बोबे, शुभांगी लिंगराज, रुकैया बानो बिराजदार, ज्योती गायकवाड, डॉक्टर मीना गायकवाड, सलीमा शेख, पूजा चव्हाण, छाया हिरवटे, प्रियांका कुंडला, अनिता भालेराव, मीना गायकवाड, शुकूर शेख, नागनाथ छावणे, अभिलाष अच्चुगटला, दीपक मठ आदी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीतील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.